परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
राहुरी खुर्द येथील राजेश्वर कॉलनीमधील मस्जिदमध्ये सत्तावीस मार्चला इफ्तार पार्टीचं आयोजन केलं गेलं. यावेळी पारनेर मतदारसंघाचे आमदार निलेश लंके आणि माजी राज्यमंत्री तथा राहुरीचे आमदार प्राजक्त तनपुरे यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी मुस्लिम बांधवांच्या बरोबर फलाहार घेतला आणि त्यांना रमजान महिन्याच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. तर तलाठी पदावर नियुक्त झालेले नितीन खळेकर आणि ग्रामसेवक या पदावर नियुक्त झालेले अशोक जगधने यांचा बुके देऊन सत्कार केला गेला. या इफ्तार पार्टी निमित्तानं हिंदू आणि मुस्लिम दोनही समाजातील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. तर त्यांनी हिंदू मुस्लिम एकोप्याचं दर्शन घडवलं.
या ठिकाणी आमच्या सर्व मुस्लिम बांधवांनी मुस्लिम समाजामध्ये ज्या सणाला अतिशय चांगलं महत्त्व देतो आपण, तो म्हणजे रमजानचा. त्या रमजानच्या सणामध्ये आपण आपल्या मुस्लिम बांधवांना भेटलं पाहिजे, त्यांना सदिच्छा शुभेच्छा दिल्या पाहिजे आणि आमचे सर्व हिंदू मुस्लिमाचं जे ऐक्य आपण ते जपण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आम्ही सदिच्छा शुभेच्छा देण्यासाठी मी असो किंवा आमचे या नगर राहुरी मतदारसंघाचे आणि राज्याचे राज्यमंत्री म्हणून अतिशय चांगलं काम पाहिलं.
पवित्र असे रमजानच्या रोजेंचा उपवास चालू आहे. आमचे मुस्लिम बांधव मोठ्या पवित्र असे हे उपवास धरत असतात आणि त्यानिमित्ताने आज या ठिकाणी इफ्तारच्या पार्टीचं राहुरी खुर्दमध्ये आयोजन करण्यात आलं. दोन्ही हिंदू मुस्लिम समाज बांधव या ठिकाणी या इफ्तार पार्टीला उपस्थित होते. या राहुरी तालुक्याची परंपरा आहे की सर्व जाती धर्माची लोक आपापले सुखदुःखाचे सण उत्सव हे एकत्र येऊन साजरे करत असतात आणि त्याचप्रमाणे आज दोन्ही हिंदू मुस्लिम बांधव या ठिकाणी एकत्र येऊन ही इफ्तार पार्टीचा कार्यक्रम झालेला आहे.
यावेळी मौलाना अन्सार, मौलाना लियाकत इक्का, मौलाना अल्ताफ कुरेशी, मुफ्ती अफजल, मुफ्ती मुजम्मिल, सुभेदार शेख, मधुकर साळवे, बबन आहिरे, पोपट चोपडे, पुंजा आघाव, बाबासाहेब पोपळघट यांसह हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. तर पत्रकार सुहास जाधव, पत्रकार शरद पाचरणे, प्रसाद मैड, मनोज साळवे, अशोक मंडलिक यांचीही हजेरी होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार आयुब पठाण यांनी केलं. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.